आता समोरचे उभारलेले समोरचे विनंती तुम्हाला, कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. अनेक पैलवान लढले या मैदानाला आणि भारताचा नंबर 1 चा पैलवान लढतो सिकंदर शेख. पट काढलेला होता भूपेंद्रनं, हल्ला झुकवला महाराष्ट्र केसरी सिकंदरला. 42,000 खेडेगाव, 352 तालुका आणि 37-36 जिल्हा, त्यातून कुस्ती महोत्सव भरत असतो आणि त्यातून महाराष्ट्र केसरी होत असतो. आणि हा पोरगा महाराष्ट्र केसरी झाला आणि सगळ्यांनी आता खांद्यावर घेतला असं वाटायला लागला. असा सिकंदर शेख एका हमालाचा पोरगा, हमालाचा. अहो गरीबा गरीब पैलवान घडत असतो, गरीबा गरीब वडील मोहळा हमाली करतात आणि सगळा दिवस या पोरा दिवस खेळ टांगण्याचा प्रयत्न, कब्जा घेण्याचा प्रयत्न आहे भूपेंद्रचा. पंत राजेंद्र शिंदे जाते आणि शहाजी पवार. किल्ले चढून जाण्याचा प्रयत्न सिकंदरचा. कुस्ती जीवन यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे. कुस्ती जीवनचे संघटक खटाव तालुक्याचे प्रतिनिधी माननीय दादासाहेब जोशी यांच्या वतीनं कॉमेंट्रीला 100 रुपये आलेला आहे. कब्जा घेतला आता निघून जाण्याचा प्रयत्न आहे सिकंदरचा. गरीबागरी म्हणलं मर्दुनिकल पुरुषार्थ आणतो. दस्तरंग फिरतोय, गार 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 गार. एक पट उचललेला आहे, पळचा उचललेला आहे. अनेक जण अंदाज बांधायला लागलेला आहे. मुंबई कल्याणचा बांधतात तसा. टाळा टाळा टाळा. मर्दुनिकी आणि पुरुषार्थ जोपासणार गाव वरून गावाला गावपण आलं. गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, मोलमजुरांची पोरं लढून गेली, प्रसाद घेऊन गेली भैरवनाथाचा आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसायला लागला.
ट्रस्टी सगळे इथं हजर आहे. चौदंडी चालू झाल्या. एकदा धरून आणलं होतं सिकंदरला आणि त्यातून निघून गेला सिकंदर. डोक्यातले गार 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 विचार फिरताय, डोक्यातले गार गार विचार. अशा कुस्त्या, असं मैदान, रंगलेलं मैदान, वरुडचं मैदान, तालुका खटाव, जिल्हा सातारा. याच मैदानाला हदीला मारलं होतं. ते अनेक चित्र डोळ्यासमोर उभा राहिले. असाच हदी उंचा पुरवता ही छडी छडी टांग नावावरती सिकंदर शेख विजयी. तमाम कुस्ती शेतकऱ्यांचा मी कुस्ती लेखक ज्योतिराव आभार मानतो आणि मैदान सत्राचे जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
डेकोरेटर्स वाले माईकचा आपल्या साहित्याचा ताबा घ्या. गर्दी करू नका, पहिल्यांच्या बरोबर गर्दी करू नका. सगळ्यांच्या हाताचे फोटो घ्या.